कुंतीसह पाच पांडव आगीमध्ये नष्ट झाले. ही बातमी वाऱ्यासारखी वारणावत या नगरातून हस्तिनापूरपर्यंत पोहोचली. भीष्माचार्य, द्रोणाचार्य इत्यादींना खरोखरीच दुःख झालं. धृतराष्ट्र आणि त्याच्या मुलांनी मात्र दुःखाचं नाटक केलं. ते मनोमन खुश झाले, कारण दुर्योधनाच्या मते पांडवांचा काटा काढला गेला होता. या सगळ्यामध्ये दासीपुत्र विदुर मात्र शांत होता. व्यासांना दासीपासून झालेला पुत्र म्हणजे विदुर. हा विदुर म्हणजे कौरव आणि पांडवांचा काका. खरा प्रकार फक्त त्यालाच ठाऊक होता. नेमकं काय घडलं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाभारताचा प्राण असणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला वंदन करत कमेंटमध्ये जय हरी नक्की लिहा. सुरू करूया महाभारताचा हा भाग, पांडवांना आगीमध्ये संपवायची योजना कशी आखली. तर पांडूचा ज्येष्ठ पुत्र युधिष्ठिर यालाच राजगादी मिळणार याची कल्पना धृतराष्ट्राला आली. म्हणून धृतराष्ट्र आणि त्याचा ज्येष्ठ पुत्र दुर्योधनाने पांडवांना संपवण्याचा बेत आखला. पण हे करणार कसं? तर वाणी लोण्यासारखी असावी आणि हृदय वस्तऱ्यासारखं असावं, हे कणिक नावाच्या सल्लागाराने सांगितलेलं वाक्य धृतराष्ट्राच्या मनात घोळू लागलं. म्हणूनच अत्यंत गोड बोलून त्याने युधिष्ठिराला सांगितलं की वारणावत ही नगरी नक्कीच बघण्यासारखी आहे, तर काही काळासाठी तुम्ही पाच भावंड आणि तुमची माता कुंती तिकडे जाऊन या. पुस्तकं वाचावी तसे माणसांचे चेहरे सुद्धा वाचावे असं म्हणतात. विदुर अगदी तसाच हुशार. त्याने या दरम्यान कौरवांचे चेहरे वाचले. कौरवांचं कुटील कारस्थान त्याला समजलं. त्याने अगदी गुप्त पद्धतीने ते युधिष्ठिराच्या कानावर घातलं. काय होतं हे कुटील कारस्थान? धृतराष्ट्राने पुरोचन नावाच्या सचिवाला बोलावलं. वारणावत नगरीमध्ये पांडवांना राहण्यासाठी एक घर सज्ज करायला सांगितलं. मात्र हे घर अत्यंत ज्वालाग्राही पदार्थांपासून बांधण्याची आज्ञा केली. आज्ञेप्रमाणे पुरोचन पांडवांच्या आधीच वारणावतास पोहोचला. त्याने लाकूड, लाख, ताग, तूप, तेल अशा ज्वालाग्राही पदार्थांपासून घर बनवलं. हे पदार्थ भिंतीमध्ये अशा पद्धतीत भरले की समोरून बघताना काहीच शंका येणार नाही. या कारस्थानाविषयी विदुराने युधिष्ठिराला सांगितलं. आता हे कळल्यानंतर खरं तर पांडव तिथे जायला नाही म्हणू शकत होते, मात्र युद्धाची हीच तर गंमत असते. शत्रूला तो जिंकतोय असं वाटू द्यायचं आणि स्वतः मात्र वेगळी खेळी खेळत राहायची. हे विदुरानेच युधिष्ठिराला सुचवलं. ते घर राहण्यास योग्य नव्हतं तरी कौरवांचा विश्वास जिंकण्यासाठी सगळे पांडव कुंती मातेसह तिथे राहायला गेले. धृतराष्ट्राने पुरोचनाला पांडवांचा विश्वास जिंकून घेण्यास सांगितलं. मग योग्य वेळ पाहून ते घर पेटवण्याची आज्ञा केली. इकडे हुशार विदुराची पांडवांनाच साथ होती. विदुराचा माणूस पांडवांपर्यंत पोहोचला. पुरोचनाला समजणार नाही अशा बेतात मोठ्या युक्तीने या माणसाने घरातूनच एक विवर अर्थात एक भुयार तयार केलं. दरम्यान पांडव आपल्याला काही ठाऊकच नाही अशा थाटात वारणावत नगरीत पुरोचनासमोर वावरत होते. पुरोचन निश्चिंत झाला. त्याला भुयाराविषयी काहीच कल्पना नव्हती आणि आतापर्यंत भुयाराचं काम पूर्ण झालं.
पुरोचन घर पेटवण्यासाठी योग्य वेळेची वाट बघत होता. मात्र घडलं वेगळंच. एका रात्री पुरोचन निश्चिंतपणे त्याच घरात पांडवांसोबत झोपला होता. पांडवांनी केवळ झोपेचं नाटक केलं. मग पांडवांनी घर पेटवून दिलं. स्वतः मात्र भुयारातून सुखरूपपणे बाहेर पडले. या भुयाराचं दुसरं तोंड त्या घरापासून अर्थात लाक्षागृहापासून बऱ्याच अंतरावर होतं. पांडव सुखरूपपणे गंगेच्या किनाऱ्यावर पोहोचले. तिथून पुन्हा विदुराच्या मदतीने नावेतून गंगा नदी पार करत एका अरण्यात पोहोचले. मग पांडव आगीमध्ये नष्ट झाले अशी बातमी हस्तिनापुरापर्यंत का बरं पोहोचली? कारण योगायोगाने ज्या रात्री घर पेटवलं त्याच रात्री तिथे एक बाई तिच्या पाच मुलांसह आश्रयाला आली होती. दुर्दैवाने ती बाई, तिची पाच मुलं आगीमध्ये दग्ध झाली. मात्र नगरातील लोकांचा असा समज झाला की पाच पांडव आणि त्यांची माता कुंती हे आगीमध्ये नष्ट झाले. या सगळ्यात एक गोष्ट मात्र खरी होती, पांडवांना जो संपवणार होता तो पुरोचन स्वतः या आगीमध्ये संपला होता. मात्र पांडव संपले अशी बातमी कळताच धृतराष्ट्र मनोमन खुश झाला. आता धृतराष्ट्राला इतकं भयंकर कारस्थान करायचं कसं सुचलं हे जाणून घेण्यासाठी राजकारणातील तेरा भयंकर नियम सांगणारा एपिसोड बघा. त्यासाठी इथे क्लिक करा. पांडव अरण्यात पोहोचले, पण तिथे पुढचं संकट त्यांची वाट पाहत होतं. पुढे काय घडलं हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.